आज आपण असा एक व्हिडिओ बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये लोकांच्याकडून मिळालेल्या प्रतिक्रिया, म्हणजे जेणेकरून मी एखाद्या वेळी एखाद्या वेळी एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवतो. समजा ती न्यूज असेल, प्रॉफिट असेल, स्प्लिट असतील, बोनस असतील आणि असे बरेचसे स्टॉकबद्दल माहिती असते आणि त्या मिळतात कुठे ह्या लोकांना माहितीच नाही. मला वाटतं हे जे तुम्ही व्हिडिओ बघताय या व्हिडिओमधून तुमचा साठ ते पासष्ट टक्के मार्केटचा अभ्यास होईल असं मला वाटतं. म्हणून ह्या कोणत्या वेबसाईट आहेत त्या तुम्हाला शिकून घेणं गरजेचं आहे आणि ह्या सर्वच्या सर्व पूर्णपणे तुम्हाला डाटा फ्रीमध्ये देत असतात. या डाटांच्यावरून तुम्ही बऱ्यापैकी मार्केट अनालिसिस करू शकता. तुम्हाला सर्वच काही पेड घ्यायला लागतंय असं काहीही नाही. नमस्कार, equity bazar share market अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण एक एक अशी वेबसाईट बघत जाणार आहे. त्या प्रत्येक वेबसाईटमध्ये काय काय शिकायला मिळणार, काय काय बघायला मिळणार आणि आपल्या ज्या शंका असतात मनामध्ये एखाद्या स्टॉकबद्दल, एखाद्या कंपनीबद्दल, एखाद्या ट्रेडिंगबद्दल, एखाद्या ब्रोकरबद्दल, त्या सर्व कुठे मिळतात हे सर्व काही त्या वेबसाईट यांच्यामधून तुम्हाला समजणार आहे. पुढे जाण्या अगोदर आज आपल्याबरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुढे जाऊया, पहिली वेबसाईट बघूया. ही आहे इन्व्हेस्टिंग डॉट कॉम. इथे तुम्ही बघू शकता, इथे इन्व्हेस्टिंग डॉट कॉम मध्ये गेलं, मार्केटवरती गेल्याच्या नंतर आपल्याला बरेचसे इथे इंडायसेस दिसतात जे ग्लोबली आहेत, म्हणजे बाहेरचे आहेत, आपल्या इकडचे नाहीत. युरोपियन आहेत, अमेरिकन आहेत, आशियाचे आहेत, बरोबर. इंडेक्स फ्युचर सुद्धा आहेत. म्हणजे तुम्हाला जाऊ वगैरे गेलं, पडलं, आलं वरती, जे काय दुनिया समजते ती इथं समजते. बऱ्याचशा ठिकाणी आहे ते, पण इथं तुम्हाला बघायला सोपं पडतं. इथं तुम्ही बरचसं मार्केट बघू शकता नक्की कुठे चाललंय. त्याच्यानंतर पुढची एक, बऱ्याचशा वेळी लोक कमेंट करतात की सर ती न्यूज कुठे भेटती, सर ती स्प्लिटची न्यूज कुठे भेटती, सर बोनस कुठे मिळतो, सर काय होतं. आता जर का तुम्ही एखादा स्टॉक घेतलाय, तो कोणताही असो, रिलायन्स असो, एस बी आय असो, I R F C असो किंवा तो आर ई सी असो, त्याचा तुम्हाला मेल येतो. त्या मेलवरून सुद्धा तुम्हाला समजतं की त्या कंपनीमध्ये काय हालचाली चालू आहेत, त्या त्याची न्यूज असते आणि ती न्यूज शक्यतो इथं मनी कंट्रोलवरती भेटते. इथे मनी कंट्रोल मी काय केलं बघा, हे इंग्लिश आहे, इथे तुम्हाला बघून हिंदी करू शकता, गुजराती करू शकता, म्हणजे बऱ्याचशा या भाषामध्ये सुद्धा इथे तुम्हाला ते अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही इथं बिनधास्त कुठल्याही न्यूज बघू शकता. आता इथे समोर दिसते जेनिसले इंजिनिअरिंग सी एफ ओ ने छोडी कंपनी, म्हणजे काय झालं, त्याच्यावरून काय फरक बाबा पडू शकतो मार्केटला ते आपण अनालिसिस करू शकतो. याच्या पुढची बघूया सी ए जी आर कसा कॅल्क्युलेट होतो. समजा आम्ही एखाद्या कंपनीमध्ये पैसे लावलेले आहेत, समजा की मी असा विचार करतो इथे एक पन्नास हजार रुपये मी लावलेले आहेत.
पन्नास हजार आणि चार वर्ष झाली मला त्याचे मिळालेले आहेत एक दोन लाख रुपये, बरोबर, दोन लाख रुपये मिळालेले आहेत. तर मी काय केलं, इथे चार वर्ष लावले, तर चार वर्षामध्ये मला रेट ऑफ इंटरेस्ट काय मिळाला तर forty one point forty two पर्सेंटचा मिळाला. म्हणजे काय, C A G R compounding annual growth ratio जो आहे तो आपल्याला फोर्टी वन पर्सेंटच्या आसपासचा मिळाला. म्हणजे एवढ्या टाइम आपल्याला पैसे त्यांनी एक्स्ट्रा दिले कमवून, असा त्याचा अर्थ होतो. कंपाऊंडिंग कसं झालं, तर ही आहे सिप. ज्यावेळी आपण इन्व्हेस्टमेंट करतो तर आपल्याला एखाद्या वेळी बघायचं असते मार्केटमध्ये की मी एक पाच हजार रुपयाची सिप लावली तर किती वर्षांनी मला किती पैसे मिळतील, दहा हजाराची लावली किती वर्षांनी किती पैसे मिळतील. तर इथे समजतंय, इथे समजा मी इथे लावलं पाच हजार रुपये, पाच हजार रुपये मी इथे माझ्याकडे एक दहा वर्ष शिल्लक आहेत नोकरीला, दहा वर्ष मी शिफ्ट करतोय, त्याच्यानंतर मला किती मिळणार आहे बाबा. तर इथे मार्केटचा रेट आता तुम्ही बघितलाय जेणेकरून किती मिळतो सीएजीआर. तर मार्केटचा सीएजीआर कसा काढायचा ते पण मी शिकवतो तुम्हाला. आता इथे बघूया, मला असं वाटतंय की सोळा पॉईंट छप्पनच्या आसपासचा रिटर्न मिळतो आपल्याला. तर मला दहा वर्षात पाच हजाराची जर का शिफ्ट केली तर चौदा पॉईंट तीन म्हणजे चौदा लाख तीन हजार रुपये मिळतात. पैसे तुमचे किती लावले तुम्ही, सहा लाख. दहा वर्षामध्ये डबलपेक्षा जास्त पैसे मिळालेले आहेत. हे तुम्ही इथे कॅल्क्युलेट करू शकता. आता या वेबसाईटच्या नंतर मी हे सोळा पॉईंट छप्पन कुठून आणलं ते पण एक तुम्हाला दाखवून देतो. तो मी जर सोळा पॉईंट छप्पन के काढला तो कुठून सीएजीआर काढला, तर आपल्या मार्केटचा जो सीएजीआर आहे तो दाखवतो तुम्हाला मी. शंभर रुपयाने चालू झालेला सेन्सेक्स होता, बरोबर, शंभर रुपयाने सेन्सेक्स चालू झाला आणि तो आपल्याला पंच्याऐंशी हजार हाय मारला आणि वर्ष चव्वेचाळीस लागले. तर आपलं कॅल्क्युलेट काय होते बघूया. कॅल्क्युलेट होते सोळा पॉईंट छप्पन, म्हणजे सीएजीआर आपला सोळा पॉईंट छप्पनचा आपल्याला मिळालेला आहे वर्षाला. तर त्या पद्धतीनं मी तो तुम्हाला काउंट करून दाखवलेला होता. बरं, इथे तुम्ही शिफ्ट करताना काहीतरी असा पण हे होऊ शकतं की तुम्ही मार्केटमध्ये करत नाही, कुठेतरी बाहेर करताय आणि तुम्हाला कोणतरी विचारलं की तुम्हाला कंपाऊंडिंग बारा टक्क्याच्या हिशोबाने इन्व्हेस्टमेंट करू शकता का तुम्ही, तर इथे बघा सहा टक्के सहा लाखाचे अकरा पॉईंट दोन लाख म्हणजे जवळजवळ दहा वर्षामध्ये डबलच्या आसपास पैसे व्हायला येत आहेत. तर तुम्ही तो विचार करायचा, म्हणजे अशा वेबसाईट तुम्हाला उपयोगी पडत असतात. आता पुढे जाऊया. ही आहे स्क्रीनर, ही आपण कायमच वापरतो. एखाद्या वेळी मी असा एक स्टॉक शोधायचा प्रयत्न करतो की बाबा रे मला एक कंपनी पाचशे करोडच्या वरची पाहिजे, तर मी टाकतो इथं मार्केट कॅपिटलायझेशन काय आहे, तर मला पाचशे करोडच्या वरची कंपनी पाहिजे आहे, पाचशे. तर इथं बऱ्याचशा कंपन्या येतात. मग याच्यातून तुम्हाला कोणत्या पाहिजे आहेत, तर इथं मी परत त्याच्यामध्ये असं टाकू शकतोय की इथं गेलो आणखीन एक दुसरं काहीतरी हे लाव तिथे पॅरामीटर, ते पॅरामीटर असं असेल.
की प्रॉफिट ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एक मला पन्नास टक्क्यांच्या वरची पाहिजे, तर इथे चारशे त्र्याऐंशी. मग कंपनी डिव्हिडंड देणारी काढू शकतो, मग कंपनी एफ आयची काढू शकतो, मग कंपनी लगातार तीन चार पाच वर्षाची काढू शकतो. हे बरंचसं काही तुम्ही इथे अनालिसिस करू शकता. आता अजून एक पुढची जी आहे ट्रेडिंग व्ह्यू. आजही आपल्याबरोबर बरेचसे लोक क्लास करतात, क्लासमधून बरंचसं काही शिकतात, त्याच्यामध्ये प्रॅक्टिस होतं, प्रॅक्टिस झाल्यानंतरच पैसे मिळतात. आता प्रॅक्टिस करायचं आहे, मार्केट शिकायचं आहे, तर आम्ही लाईव्ह मध्ये शिकवत असतो. कुणालाही कोर्स करायचा असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही अधिक माहिती घ्या, तुम्हाला आमच्या कोर्सबद्दल माहिती मिळू शकते. बरं, इथे आपण आलो, निफ्टी लावलेली आहे मी किंवा कुठलाही स्टॉक लावलेला आहे, तर इथे जे काही तुम्हाला टाकायचं आहे ते टाकलात तुम्ही. इथे बघा, मी एखादा स्टॉक टाकतो, रिलायन्स इंडस्ट्रीज. इथे समजा मला फायनान्शियल चेक करायचं असेल तर इथे तुम्ही फायनान्शियल सुद्धा चेक करू शकता मार्केटमध्ये, बरोबर. तर इथे आलात तुम्ही फायनान्शियल मध्ये गेलात तर फायनान्शियल मध्ये गेल्यानंतर बघू शकता इथे प्रॉफिट ग्रोथ, नेट इन्कम, इथे बघू शकता एबिटा, त्याच्यानंतर टोटल रेव्हेन्यू, टोटल एक्सपेन्स कंपनीचा, तो जे काय आहे तो तुम्ही इथे सर्व काही चेक करू शकता. परत असं होऊ शकतं ही वेबसाईट बऱ्याचशा चांगल्या इंडिकेटरसाठी प्रचलित आहे, तर तुम्ही इथे इथे गेलात, इथे बरेचसे इंडिकेटर टाकलात, समजा आर एस आय, मी फेवरेटमध्ये गेलो, इथे एवढे म्हणजे माझ्याकडे लावलेले आहेत, पण टोटल तुम्ही जर बघायचं झालं तर मुव्हिंग ॲव्हरेज तुम्ही लावायला गेला तर बरेचसे असे मुव्हिंग ॲव्हरेज तिथं बघायला मिळते. त्यातलं तुम्हाला कोणतं वापरायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पिवटमध्ये गेला, बऱ्याचशा प्रकारचे पिवट आहेत, म्हणजे बऱ्याचशा प्रकारचे इंडिकेटर असतात. इतके इंडिकेटर आहेत की त्या इंडिकेटरला तुम्ही शिकता शिकता खूप दिवस जातील. मग याच्यामध्ये तुम्ही पर्सनल तुमचा इंडिकेटर सुद्धा इथे बनवू शकता. मी सुद्धा माझा एक इंडिकेटर बनवलेला आहे पर्सनल, बरेचसे लोक वापरतात. काही छोटीशी फी द्यायला लागतो, कारण आपल्याला मार्केट डाटा वापरायचा असतो आणि त्याच्यामुळे काय होतंय की त्याची थोडीशी कॉस्ट लागते. त्यामुळे हा इंडिकेटर बऱ्याचशा लोकांना चांगला उपयोगी पडतो. एक छोटंसं उदाहरण, आता रिलायन्सच बघूया किंवा छोट्या छोट्या कंपन्या, पॉवर ग्रीड बघूया, एस बी आय बघूया किंवा I C I C I बघूया, कुठलेही बघितले, इथे बघू शकता मी I C I C लावलं आणि हे स्टॉक मी रोजच्या रोज आपल्या ग्रुपला सुद्धा देत असतो. त्या ग्रुपवरती तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती हाय करा, तुम्हाला ऑटोमॅटिक एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये दोन लिंक आहेत, एक इंट्राडे एक स्विंग, तुम्ही जॉईन होऊ शकता. आता इथं ही जर तुम्ही इंडिकेटर बघितला, त्या इंडिकेटरला बघा, सकाळी मार्केटमध्ये आलो आपण, तर बाय कुठे सांगतो आणि सेल कुठे सांगतो इथे बघू शकता. सोळा तारखेला इथे मार्केटला बाईंग आलं इथे. आता हे सुद्धा मार्केटमध्ये शिकावं लागतं आपल्याला. इथे बघू शकता, इथं बाय केला आपण, हा आपला खालचा एस एल आहे चार रुपये पस्तीस पैशाचा. प्रॉफिट बघा किती मिळाले, चार रुपये पन्नास पैसे. त्याच्यानंतर वरती कुठेपर्यंत गेलाय बघा, सहा रुपये पंचावन्न पैसे आणि त्याच्यानंतर खाली आला, म्हणजे आपलं प्रॉफिट देऊन गेला. तर हे सर्व काही आपल्या इंडिकेटरमध्ये करता येतं आणि तुम्ही हे असं इंडिकेटर स्वतःच सुद्धा बनवू शकता. मित्रांनो, या इंडिकेटर बद्दल अधिक माहिती तुम्हाला हवी असेल समोर दिसणाऱ्या नंबरवरती हाय करा आणि इंडिकेटर लिहा, तुम्हाला कॉल येईल, त्या इंडिकेटर बद्दल पूर्णपणे माहिती तुम्हाला दिली जाईल. थांबूया इथे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.